आता आपल्याला पाहिजेत पेशींचे पी वाय क्यू. बघा, नऊ प्रश्न विचारलेत. तर पहिला प्रश्न काय विचारलाय की खालीलपैकी कोणत्या पेशी घटकाभोवती पटल म्हणजे आवरण नसतं? पटल म्हणजे काय? आवरण नसतं. तर याच्यामध्ये क्लोरोप्लास्टला आवरण किंवा याला आवरण म्हणजे काय माहिती आहे का? याला आपण म्हणतो की याच्या आता समजा हे जे आहेत त्याच्या आजूबाजूला मेम्ब्रेन, मेम्ब्रेन असणं. क्लोरोप्लास्टच्या मेम्ब्रेनबद्दल बोललो का नाही? मायटोकॉन्ड्रिया तंतुकणिकाच्या मेम्ब्रेनबद्दल बोललो का रे? नाही, मायटोकॉन्ड्रिया पण नाही यायला पाहिजे. लायझोझोम्सबद्दल बोललो का नाही? पण रायबोझोम्सबद्दल आपण ही गोष्ट बोललोय की ज्या ज्या आंतरद्रव्य जालिका असतात त्याचे दोन प्रकार पडतात, एक म्हणजे खडबडीत आणि एक म्हणजे गुळगुळीत. गुळगुळीतपासून आपल्याला फॅट्स तयार होतं आणि जे खडबडीत आहे ज्याच्यापासून प्रोटीनची निर्मिती होत असते. कशाची? प्रोटीनची निर्मिती होत असते. हे खडबडीत का बरं असतात? कारण याच्यावरती रायबोझोम्स असतात आणि ह्या रायबोझोम्सचे फक्त कण असतात, त्याच्या आजूबाजूला कवर म्हणजे मेम्ब्रेन नसतं, ज्याला पटल म्हणतात, ज्याला आवरण म्हणतात. त्याचे रायबोझोम्स आहे बाळा, या रायबोझोम्सचे फक्त कण असतात, त्याच्या आजूबाजूला आवरण नसतं. ठीक आहे, दुसरं बघू, सेलचा सर्वप्रथम वर्णन कोणत्या शास्त्रज्ञाने केलं? सेलबद्दलचा सगळ्यात अगोदर पहिला अभ्यास कोणी केला? श्वानने नाही केला, रुडॉल्फ विरुशोने नाही केला, लॅमार्कने नाही केला, तर कोणी अभ्यास केला येतो? रॉबर्ट हुक नावाचा जो सायंटिस्ट आहे, या रॉबर्ट हुक नावाच्या सायंटिस्टने पहिल्यांदा पेशींचा अभ्यास केला. कोणी केला बाळा? रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञाने तो पेशींचा अभ्यास केला. बुचाचं झाड घेतलं होतं, त्याचा काप घेतला होता, तो मायक्रोस्कोपमध्ये बघितला आणि जी पेशी होती ती कशी होती? डेड होती. मृत पेशींचा याने अभ्यास केला होता. त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे रॉबर्ट हुक. वनस्पती वनस्पती पेशीमध्ये टिंबटिंब ठिकाणी प्रथिनं तयार होण्याची क्रिया होते. बघा, आपण मगाशीच बघितलं की दोन असतात, आंतरद्रव्य जालिका ज्या असतात त्या दोन प्रकारच्या असतात. त्यातला एक म्हणजे खडबडीत आणि दुसरं म्हणजे गुळगुळीत. खडबडीत जे असतं ना याच्यावरती रायबोझोम्स असतात आणि जे गुळगुळीत असतं त्यावरती रायबोझोम्स नसतात. आणि या रायबोझोम्स असल्यामुळे इथं कशाची निर्मिती होते? प्रोटीनची. आणि म्हणून याचं उत्तर येतं रायबोझोम्स. मानवी शरीरात सर्वात लांब पेशी कोणती? सर्वात लांब पेशी कोणती रे बाळा? अंडपेशी आहेत का? नाही. मेदपेशी नाही, शुक्रपेशी नाही. सर्वात लांब पेशी कोणती? चेतापेशी. अंडपेशी कशी आहेत रे? सर्वात मोठी पेशी कोणती? अंडपेशी. आणि सर्वात छोटी पेशी कोणती रे मग? Mycoplasma, mycoplasma gallisepticum. Mycoplasma gallisepticum कशी असते? सर्वात लहान पेशी असते. ठीक आहे, हा पण प्रश्न सोपा आहे, तो तुम्हाला जमायला पाहिजे. पुढचं बघूया.
अंडे पाण्यात जर आपण ठेवलं, अंड्याला आपण जर पाण्यात ठेवलं असतं ते फुगतं, पण जर ते मिठाच्या पाण्यामध्ये जर ठेवलं तर त्याचं आकुंचन होतं. पण त्याचं काय होतं? आकुंचन होतं. हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे होतं? विस्कोसिटीमुळे होतं का नाही? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समुळे संबंधच नाही. ऑस्मोसिस का पृष्ठताण, सरफेस टेन्शनचा संबंध नाही. कशामुळे हे ते होतं आहे? ऑस्मोसिसमुळे होतं. आपण ऑस्मोसिस आणि डिफ्युजन नावाच्या दोन गोष्टी बघितल्या होत्या. डिफ्युजन स्थायूमध्ये पण होतं, द्रवमध्ये पण होतं आणि वायूमध्ये पण होतं. ऑस्मोसिस फक्त आणि फक्त कशामध्ये होतं? लिक्विडमध्ये होत असतं. याला प याला याला इथं हे होण्यासाठी परमेबल मेम्ब्रेनची आवश्यकता असते, याला परमेबल मेम्ब्रेनची आवश्यकता नसते. ह्या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. ऑस्मोसिस, ऑस्मोसिस म्हणजे काय? पाणी हाय हायकडनं कुठं वाहतं? लोकडं वाहतं. जोपर्यंत त्यांच्यामध्ये इक्वेलिटी येत नाही तोपर्यंत हा फ्लो होत असतो. याचं उत्तर येतं ऑस्मोसिस. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न येतो आपला सहावा. cell हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरलं? cell नावाचा, cell बद्दलचा शास्त्रज्ञ कोण रे? रॉबर्ट ब्राऊन येतो का नाही? कॅमिलो गॉल्गी नाही, जगदीशचंद्र बोस नाही. उत्तर काय येतं? Robert Hooke. आणि ब्राऊन बद्दल काय सांगितलं रे? ब्राऊन यांनी सांगितलं होतं का पेशीला केंद्रक असतो, पण पेशीचा सर्वात अगोदर अभ्यास किंवा त्याला नाव कोणी दिलं तर ते नाव दिलं रॉबर्ट हुक यांनी. पेशीमधील टिंबटिंब हा जो घटक आहे याला ऊर्जा केंद्र असं म्हटलं जातं. ऊर्जा केंद्र कोणाला म्हणतात रे? ऊर्जा केंद्र हरित लवकांना नाही, रायबोझोम्सला नाही, लयकारिकांना नाही. ऊर्जा घर किंवा ऊर्जा केंद्र कोणाला म्हटलं जातं तर ते म्हटलं जातं तंतुकणिकांना. कोणाला म्हणतात? तंतुकणिकांना ते म्हटलं जातं. शेवटचे दोन प्रश्न बाकी आहेत. प्रकाश संश्लेषण क्रियेत हरित वनस्पती सौर ऊर्जेचं रूपांतर कशात करते हो? आपण बघितलं होतं बघा, मी असं इथं चंद्र काढला होता आणि हे जे सौर ऊर्जा आहेत या सौर ऊर्जेचं रूपांतर कशात होतं रे? रासायनिक ऊर्जेमध्ये. सौर ऊर्जेचं रूपांतर कशात होतं? रासायनिक. अणु नाही, विद्युत नाही, यांत्रिक नाही. उत्तर काय झालं? रासायनिक. अस्पष्ट केंद्रकयुक्त पेशी ज्याला आपण प्रोकॅरियोटिक म्हटलं. बघा इकडे मी युकॅरियोटिक लिहिलेलं होतं, इकडे मी लिहिलेलं होतं प्रोकॅरियोटिक. याच्यात काय म्हटलं होतं आपण? केंद्रक डेव्हलप झालेला नाही. इथं केंद्रक डेव्हलप झालेला होता. इथं केंद्रक कसा होता? अस्पष्ट. इथं केंद्रक कसा होता? स्पष्ट. याचं एक्झाम्पल काय होतं रे? बॅक्टेरिया किंवा आपण त्याला म्हटलं होतं जीवाणू किंवा ब्ल्यू ग्रीन अल्गे, हे त्याचे एक्झाम्पल होते. तर मग काय विचारलं? प्रोकॅरियोटिकचं एक्झाम्पल काय? अमिबा नाही, जल नाही, लाल पेशी नाही, तर प्रोकॅरियोटिकचं एक्झाम्पल येतं जीवाणू. अशा प्रकारचे हे नऊ एम सी क्यू होते. Thank you so much.